नमस्कार रसिक हो, मी लेखिका कवयित्री सौ कल्पना बंब आपल्यासमोर एक कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे राखीचा प्रेम धागा. रक्षाबंधन सण खूप आनंदाचा उत्साहाचा पर्व. रक्षाबंधन सण खूप उत्साहाचा आनंदाचा पर्व. बहीण भाऊ मिळतात पवित्र नाते वाटे गर्व. बहीण भाऊ मिळतात पवित्र नाते वाटे गर्व. भावासाठी प्रार्थना करी बहीण भावाचे दुःख. भावासाठी प्रार्थना करी बहीण भावाचे दुःख दूर व्हावे मिळावे त्याला, करी प्रार्थना मिळो परम सुख. दूर व्हावे मिळावे त्याला, करी प प्रार्थना मिळो परम सुख. भाऊराया अंतरी असे, भाऊरायाच्या अंतरी असे, बहिणीची पापणी ओली होऊ नये कधी. बहिणीची पापणी ओली होऊ नये कधी, करी प्रार्थना सुखाने भरो झोळी. करी प्रार्थना सुखाने भरो झोळी. काळजात असे नित्य सुंदर राखीचा प्रेम धागा. काळजात असे नित्य सुंदर राखीचा प्रेम धागा. सकारात्मक विचारांनी भाऊ बहिणींची हृदयी जागा. सकारात्मक विचारांनी भाऊ बहिणींची हृदयी जागा. भाऊ बहिणींची हृदयी जागा. माझी कविता आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करणे. धन्यवाद.